देशाची राजधानी दिल्ली दहा नोव्हेंबर रोजी एका कारमध्ये घडवून आणलेल्या स्फोटांनी हादरली. या स्फोटात आतापर्यंत तेरा जणांचा बळी गेलाय, तर तीसपेक्षा अधिक लोक जखमी झालेत. अनेकांचे संसार या स्फोटानं उद्ध्वस्त केलेत. अनेकांना आयुष्यभराचं अपंगत्व आलंय. अनेकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. निष्पापांच्या रक्ताने दिल्लीचा लाल किल्ला परिसर माखला. आणि हे सर्व कशासाठी, तर केवळ काही माथेफिरू दहशतवाद्यांच्या तथाकथित जिहादसाठी. या देशात आतापर्यंत झालेल्या बॉम्बस्फोटांमध्ये हजारो निष्पाप नागरिकांचे बळी गेलेत. दिल्लीमधील घटना दिसते तेवढी साधी, सोपी, सरळ नाही. यामागे भयंकर असं आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. व्हाईट कॉलर टेरर इकोसिस्टीमद्वारे घडवलेल्या दिल्लीच्या स्फोटांची इनसाईड स्टोरी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय द लखन टॉक. दिल्लीमध्ये दहा नोव्हेंबर रोजी झालेल्या बॉम्बस्फोटाला भारत सरकारने अधिकृतरित्या दहशतवादी हल्ला म्हटलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी दहशतवाद्यांचे आश्रयदाते, त्यांना आर्थिक रसद पुरवणारे अशा कोणालाही सोडणार नसल्याचं स्पष्ट केलंय. या स्फोटांचा तपास आता राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे अर्थात एन I एकडे सोपवण्यात आलाय. यंत्रणांची देशभरामध्ये छापेमारी सुरू आहे. अनेक संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडं कसून चौकशी केली जाते. मात्र प्रश्न असा आहे की दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर केवळ दिल्ली होती का, की देशातली अन्य काही महत्त्वाची ठिकाणं देखील होती? तर आतापर्यंतच्या तपासामध्ये दहशतवाद्यांच्या निशाण्यावर अयोध्येतलं राम मंदिर, काशी विश्वनाथाचं मंदिर, लखनौ, मुंबई, जयपूर आदी शहरांमधली महत्त्वाची ठिकाणं होती असं समोर आलंय. त्यासाठी मागील दोन ते तीन वर्षांपासून दहशतवाद्यांची तयारी सुरू होती. सुरक्षा यंत्रणांच्या इंटेलिजन्समुळे खूप मोठा कट उधळला गेलाय. पोलिसांनी आतापर्यंत दोन ए के फोर्टी सेवन, काही पिस्तुलं, जवळपास तीन हजार किलो अमोनियम नायट्रेट जप्त केलंय. अनेक महत्त्वाची कागदपत्र आणि डिव्हायसेस देखील ताब्यात घेतली आहेत, त्याची पडताळणी सुरू आहे. डझनभर लोकांकडे या प्रकरणामध्ये चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. हा कट नेमका कसा शिजला आणि त्याची सुरुवात कशी झाली हे आता आपण जाणून घेऊया. आतापर्यंत या प्रकरणामध्ये doctor Adil Ahmed, doctor Muzammil, doctor Shaheen Saeed, Hafiz Ishtiyaq यांना अटक करण्यात आली. तर डॉक्टर उमर उन नबी हा मात्र स्फोटामध्ये मारला गेलाय. त्याच्या डी एन ए चाचणीमधून ते सिद्ध झालंय. तर डॉक्टर मिसारुल हसन हा मात्र फरार होण्यात यशस्वी झालाय, त्याचा शोध सुरू आहे. हे सर्वजण फरीदाबादच्या अल फलाह या वैद्यकीय महाविद्यालयाशी संबंधित आहेत. हे सर्वजण पाकिस्तानमधील हाफिज सईद हा चालवित असलेल्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेसाठी काम करत होते.
भारतामध्ये अनेक ठिकाणी एकाच वेळी भीषण हल्ले घडवून आणण्याचं षडयंत्र या सर्वांनी आखलेलं होतं. हा संपूर्ण कट रचला गेला तो काश्मीरमध्ये. एकोणीस ऑक्टोबर रोजी काश्मीरच्या श्रीनगरमध्ये काही पोस्टर्स चिकटवण्यात आलेले होते. जैश ए मोहम्मदच्या एका कमांडरच्या सांगण्यावरून हे पोस्टर्स चिकटवण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. भारतीय सुरक्षा यंत्रणा आणि त्यांना मदत करणाऱ्यांना धमकावणारा मजकूर या पोस्टर्सवर लिहिण्यात आलेला होता. त्यानंतर पुन्हा सत्तावीस ऑक्टोबर रोजी अशाच प्रकारचे पोस्टर्स चिकटवण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. या प्रकरणी सुरुवातीला श्रीनगरच्या नौगावमधून काही प्रमाणामध्ये धरपकड करण्यात आली. C C T V footage तपासल्यानंतर काही नावं समोर आली. यामधील आरिफ मिसार डार उर्फ साहिर, यासीर उर्फ अशरफ, मकसूद अहमद डार यांना अटक करण्यात आली. या चौकशीमध्ये त्यांना एका मौलानाचं नाव समजलं. मौलाना इरफान अहमद असं त्याचं नाव. त्याच्या सांगण्यावरूनच हे पोस्टर चिकटवण्यात आले होते. पोलिसांनी शोपिया भागात राहणाऱ्या या मौलवीला बेड्या ठोकल्या. हा मौलवी इरफान अनंतनागच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये साधा कर्मचारी होता. त्याच्याकडे यंत्रणांनी चौकशीला सुरुवात केली. त्यावेळी त्याने डॉक्टर आदिल अहमद रथारचं नाव सांगितलं. हे पोस्टर चिकटवण्यासाठी डॉक्टर आदिल देखील स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होता. पोलिसांनी ही माहिती सी सी टी व्हीद्वारे पडताळून पाहिली. त्यामध्ये आदिल दिसून आला. हा आदिल अनंतनागच्या मेडिकल कॉलेजमध्ये रेसिडेंट डॉक्टर होता आणि मौलाना देखील तेथेच काम करीत होता. या दोघांची त्याच ठिकाणी ओळख झाली आणि तिथूनच एका दहशतवादी कटाला सुरुवात झाली. आदिल सध्या सहारनपूरच्या एका रुग्णालयात काम करीत असल्याची माहिती समजताच यंत्रणांनी त्याचा फोन सर्वेलन्सवर टाकला, त्याच्यावर वॉच ठेवला, त्याच्या हालचालींवर लक्ष केंद्रित केलं. तो पाकिस्तानी हँडलर्सच्या संपर्कात असल्याची खात्री पटताच पोलिसांनी त्याला उचललं. जम्मू काश्मीर पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. सुरुवातीला दिशाभूल करणाऱ्या आदिलकडून माहिती काढणं जरा कठीण जात होतं. मात्र त्याच्याकडून एका मोठ्या कटाची लिंक यंत्रणांना मिळाली. चौकशी दरम्यान फरीदाबाद या मुस्लिम बहुल परिसराचं नाव समोर आलं. आदिल फरीदाबाद येथील अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये काम करत असलेल्या डॉक्टर मुजम्मिल शकीलच्या संपर्कात होता. मुजम्मिल एका मोठ्या कटाचा भाग असल्याचं यंत्रणांना समजलं. दरम्यान आदिलने अनंतनाग येथील मेडिकल कॉलेजच्या त्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली एक ए के फोर्टी सेवन, काही हँड ग्रेनेड्स पोलिसांनी जप्त केले.
एका डॉक्टरकडे ए के फोर्टी सेवन आणि हँड ग्रेनेड्स आढळल्यामुळे पोलीस देखील चक्रावलेले होते. हे ऑपरेशन आता वेगळ्या वळणावर आलेलं होतं. त्याची व्याप्ती वाढत चाललेली होती. यंत्रणांनी मुजम्मिलला वॉच ठेवून पकडलं. मुजम्मिलच्या खोलीची झडती घेण्यात आली. त्याच्या खोलीमध्ये सुरुवातीला तीनशे पन्नास किलो अमोनियम नायट्रेट आढळून आलं. मुजम्मिलला बोलतं करण्यात यंत्रणांचा कस लागला. त्याच्याकडून डॉक्टर शाहीन सईद हिची माहिती समोर आली. मूळची लखनौची असलेली शाहीन फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून काम करत होती. तिचे कानपूरमधील डॉक्टर जफर हयात यांच्याशी दोन हजार तीन साली लग्न झालं होतं. त्यावेळी ती कानपूरच्याच गणेश शंकर मेमोरियल मेडिकल कॉलेजमध्ये नोकरी करत होती. त्यांना दोन मुलं देखील आहेत. तिच्या पतीनं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार ती प्रचंड ॲम्बिशियस होती. तिला ऑस्ट्रेलियाला जायचं होतं. त्यावरून अनेकदा त्यांच्यामध्ये वाद व्हायचे, खटके उडायचे. यातूनच पुढे दोन हजार बारा साली त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर ती गायब झाली. दोन वर्षांनी थेट अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून रुजू झाली. या काळात तिने दहशतवादी प्रशिक्षण घेतलं असण्याची शक्यता यंत्रणांकडून व्यक्त केली जाते. ती दरम्यानच्या काळात टर्कीला देखील जाऊन आल्याचं सांगितलं जातंय. डॉक्टर मुजम्मिल हा देखील टर्कीच्या एका हँडलरच्या संपर्कात होता. शाहीन ही जैश ए मोहम्मदची जमात उल मोमिनीन ही महिला शाखा भारतामध्ये उघडणार होती. त्यासाठी तिनं सहारणपूर आणि हापूड या गावांमध्ये जागा शोधण्यास सुरुवात केलेली होती. त्याकरता ती मसूद अझहरची बहीण सादिया अझहर हिच्याशी टेलिग्रामद्वारे संपर्कात होती. डॉक्टर मुजम्मिलने तिच्याकडे एक ए के फोर्टी सेवन ठेवायला दिलेली होती. ही रायफल तिनं स्वतःच्या गाडीमध्ये लपवून ठेवलेली होती. पोलिसांनी तिच्या कारमधून ही ए के फोर्टी सेवन जप्त केली आणि तिला अटक केली. तिच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये फरीदाबादमधीलच हाजी इश्तियाक याचं नाव पुढे आलं. पोलिसांनी हाजीचा ठावठिकाणा शोधला, त्यालाही पकडलं. त्याच्या खोलीमधून जवळपास अडीच हजार किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्फोटके जप्त करण्यात आल्याने पोलिसांनी आता एक एक कडी जोडायला सुरुवात केली. हाजी इश्तियाक हा या युनिव्हर्सिटीशी संबंधित होता, त्याचं तिथे जाणं येणं होतं. मुजम्मिल यानं अल फलाह युनिव्हर्सिटीच्या जवळच दुमजली इमारतीमध्ये तीन खोल्या सुरुवातीला भाड्याने घेतल्या. या खोल्यांमध्ये साडेतीनशे किलो अमोनियम नायट्रेटचा साठा केला. त्यानंतर त्यानं अल फलाह युनिव्हर्सिटीपासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या फतेपूरमध्ये हाफिज इश्तियाक याची खोली भाड्यानं घेतली.
त्यानं इश्तियाकला देखील आपल्या कटामध्ये सामील करून घेतलं. या दोघांनी मिळून डिटोनेटर आणि स्फोटकं गोळा करायला सुरुवात केली. या दोघांनी मिळून साधारण दोन हजार किलो स्फोटकं गोळा केल्याचं सांगितलं जात आहे. अल फलाह युनिव्हर्सिटीमधील खोली क्रमांक तेरामध्ये मुजम्मिल राहत होता. याच ठिकाणी हा सर्व कट रचला जात होता. मुजम्मिल, इश्तियाक आणि शाहीन इथं एकत्र जमायचे. आदिल, मुजम्मिल, शाहीन आणि इश्तियाक यांची एकत्रित चौकशी करण्यात आली. त्यावेळी डॉक्टर उमर उन नबी याचं नाव समोर आलं. तो श्रीनगरच्या सरकारी रुग्णालयात मुजम्मिलसोबतच शिकायला होता. तो देखील सध्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्येच नोकरी करत होता. त्यांनी मागील दोन ते तीन वर्षात सव्वीस लाख रुपये जमवले होते. या पैशांचा वापर देशभरामध्ये दहशतवादी हल्ले करण्याकरता होणार होता. ही रक्कम त्यांनी उमरला रोख स्वरूपात दिलेली होती. या पैशांमधून त्यानं वेगवेगळ्या गावांमधून फर्टिलायझर विकत घेण्यास सुरुवात केली. उमरने केमिकल, रिमोट, डिव्हायसेस खरेदी करायला सुरुवात केली. या पैशांवरून त्यांच्यामध्ये वाद देखील झाले. उमर पैशांचा गैरव्यवहार करत असल्याचा आरोप झाला. उमरने या पैशातून दोन कार खरेदी केल्या. एक होती I twenty, दुसरी होती इको स्पोर्ट्स. I twenty गाडी त्यांनी दिल्ली स्फोटात वापरली, तर दुसरी गाडी त्यांनी फरीदाबादच्या खंडावली भागामध्ये बेवारस अवस्थेत लावून ठेवलेली होती. या गाडीच्या रजिस्ट्रेशनसाठी दिलेला पत्ता दिल्लीमधील एका मदरशाचा होता. हा मदरसा ज्या ठिकाणी चालवला जातो त्या जागेचा मालक मोहम्मद अयूब याच्याकडं चौकशी सुरू करण्यात आली. सुरक्षा यंत्रणांनी आदिल, मुजम्मिल, शाहीन आणि इश्तियाक यांना अटक केल्याची माहिती समजताच उमर गायब झाला. त्याच्याकडे देखील काही प्रमाणामध्ये स्फोटकं होती. आपण पकडले जाऊ आणि आपला कट यशस्वी होणार नाही या विचाराने तो बिथरला. त्यानं दहा नोव्हेंबर रोजी भल्या सकाळी फरीदाबाद सोडलं. I twenty गाडी घेऊन दिल्लीच्या दिशेने तो निघाला. बदरपूर टोलनाक्यावरून तो सरिता विहारकडे गेला. बदरपूर टोलनाक्यावर त्याची मुवमेंट सी सी टी व्हीमध्ये कैद झाली. त्यानंतर तो मयूर विहारमध्ये बराच वेळ फिरला. त्यानंतर कॅनॉट प्लेस भागात तब्बल दोन तास त्यानं घिरट्या घातल्या. साधारण तीनच्या सुमारास तो लाल किल्ला परिसरातील पार्किंगमध्ये जाऊन थांबला. साधारण तीन तास तो गाडीमध्येच बसून होता. तो गाडीच्या बाहेर आलाच नाही. साडेसहा वाजण्याच्या सुमारास तो पार्किंगमधून निघाला आणि चांदणी चौकाच्या दिशेने जाऊ लागला. त्याला गर्दी हवी होती, जेणेकरून अधिकाधिक लोकांचा जीव घेता येईल. गर्दी पाहून एका सिग्नलजवळ त्याने गाडी थांबवली, तिचा वेग कमी केला आणि स्फोट घडवला. या स्फोटात त्याचा देखील मृत्यू झाला. घटनास्थळावरील मृतदेहांच्या डी एन एची चाचणी करण्यात आली.
उमरच्या आईच्या डी एन एची देखील चाचणी करण्यात आली होती. तिचे डी एन ए एका मृतदेहाच्या डी एन एशी जुळले. या स्फोटात उमरच होता हे निष्पन्न झालं. दरम्यानच्या काळात या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये काम करणारा डॉक्टर निसारुल हसन हा मात्र फरार होण्यात यशस्वी झाला. हसन हा मूळचा काश्मीरचा आहे. तो महाराजा हरिसिंह वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नोकरी करत होता. मात्र या देशविघातक कारवायांमुळे त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. त्यानंतर अवघ्या काहीच दिवसात त्याला अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये आश्रय मिळाला, नोकरी देखील मिळाली. त्याची मुलगी देखील याच ठिकाणी शिकते. तिला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिच्याकडे चौकशी सुरू आहे. जमील नावाच्या आणखी एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. तो अल फलाह युनिव्हर्सिटीसाठी जम्मू काश्मीरमधून डॉक्टर भरतीचं काम करायचा. ती जबाबदारी त्याच्याकडे होती. आतापर्यंत पकडले गेलेले आणि कटात सामील असलेले डॉक्टर अल फलाशी संबंधित आहेत. त्यामुळे इथे संशयाला मोठा वाव आहे. हे सर्व सिंडिकेट साधारण दोन हजार एकवीसपासून कार्यरत होतं. जैश ए मोहम्मदने डॉक्टरांचं ब्रेन वॉश करून त्यांना रॅडिकल बनवलं. दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानच्या हँडलर्सकडून पहिल्यांदा काही शस्त्र आणि पुन्हा दुसऱ्यांदा काही शस्त्र पुरवण्यात आली. त्यामधीलच या दोन ए के फोर्टी सेवन आहेत. दिल्ली स्फोटांच्या तपासामध्ये आतापर्यंत सोळा ते सतरा लोकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तपासादरम्यान शाहीनचा भाऊ डॉक्टर परवेज अन्सारी याला देखील अटक करण्यात आली. त्याच्याकडून काही आक्षेपार्ह कागदपत्र, डिव्हायसेस जप्त करण्यात आली. त्याच्या लॅपटॉपमधून धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. तो शाहीन आणि मुजम्मिलच्या संपर्कात होता. त्याने अयोध्या आणि लखनौमध्ये रेकी केल्याचा यंत्रणांचा दावा आहे. आरोपी मुजम्मिल आणि उमरच्या खोल्यांची पोलिसांनी झडती घेतली. त्यामध्ये पोलिसांना एक डायरी हाती लागली आहे. या डायरीमध्ये कटाची संपूर्ण माहिती पोलिसांना आढळून आली. यामध्ये पंचवीस जणांची नावं देखील समोर आली आहेत. यातील बहुतांश नावे जम्मू काश्मीर आणि फरीदाबादमधील आहेत. या डायरीमध्ये तपास यंत्रणांपासून वाचण्यासाठी कोडवर्ड्सचा वापर करण्यात आलेला आहे. एकमेकांशी बोलण्यासाठी दहशतवादी मोबाईल ॲपचा वापर करत होते. सेशन नावाचं ॲप त्यांनी या संवादासाठी वापरलेलं होतं. डॉक्टर मुजम्मिल हा तुर्कीच्या अबू उकासा नावाच्या एका हँडलरच्या संपर्कात होता, हे देखील डायरीमधून निष्पन्न झालंय. ही स्फोटकं नेमकी कोणी कोणी पुरवली, या दहशतवाद्यांना आर्थिक मदत कोणी कोणी केली, कोण कोण त्यांचे आश्रयदाते आहेत याचा शोध घेतला जातोय. सुरक्षा यंत्रणांनी मोठ्या प्रमाणावर स्फोटकं जप्त केली नसती आणि ती जर देशभर पोचली असती तर मोठा अनर्थ ओढवला असता.
आपल्या सुरक्षा यंत्रणांचे इंटेलिजन्स, समर्पित भावना आणि सखोल तपास यामुळे तुर्तास मोठा धोका टळलेला आहे, कारण दर महिन्याला नवीन नवीन मॉड्यूल भारतामध्ये ओपन होत आहेत. आतापर्यंत अटक करण्यात आलेल्यांमध्ये सर्वाधिक आरोपी काश्मीरमधील आहेत. आरोपींच्या कुटुंबियांनी नेहमीप्रमाणे यंत्रणांचे सर्व आरोप फेटाळले आहेत. आमची माणसं निर्दोष आहेत, त्यांना अडकवलं जात आहे असा दावा त्यांनी केला आहे. या प्रकरणातील सत्य यंत्रणांच्या तपासामधून पुढे येईलच. तुर्तास एवढंच, परंतु सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. दिल्ली स्फोटांचा कट नेमका कसा रचला गेला, स्फोटांपूर्वी नेमकं काय काय घडलं हे उपलब्ध माहितीच्या आधारे आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणातील आणखी माहिती उपलब्ध होईल तशी आम्ही आपल्यासमोर आणूच. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत येतील. आमचे व्हिडिओ आवडले तर ते इतरांना फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या द लखन टॉक चॅनलवर. धन्यवाद.